ओम सिद्धाय नमः. ओम नमो सिद्धाय सर्वसमर्थाय संसार सर्वदुःखक्षयकराय सत्वगुण आत्मबलदायकाय मनोवांछित फलप्रदायकाय ओम नमो सिद्ध सिद्धेश्वराय नमः. ओम नमो सिद्ध गोरक्षनाथाय. ओम नमो सिद्ध स्वामी हरदासाय. ओम नमो सिद्ध गुरुदेवाय. ओम नमो कृपाछत्रदाताय. ओम नमो सिद्ध सिद्धेश्वराय नमः. ओम नमो सिद्ध मातृपितृदेवाय. ओम नमो सिद्ध कुलस्वामिनी माताय. ओम नमो सिद्ध कुलदेवताय. ओम नमो सिद्ध गुरुकृपामृतदाताय. ओम नमो सिद्ध सिद्धेश्वराय नमः. अध्याय पहिला. ओम सिद्धाय नमः. या अध्यायाच्या पारायणाने आपणास मार्गदर्शन मिळेल व आपले सर्वतोपरी कल्याण होईल. ओम सिद्धाय नमः. ओम सिद्ध गणेशाय नमः. ओम सिद्धेश्वराय नमः. ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः. ओम सिद्ध स्वामी हरदासाय नमः. जेव्हा जेव्हा जगाच्या पाठीवर अत्याचार अनिती वाढते, तेव्हा तेव्हा तिच्या नाशासाठी ईश्वर अवतार घेतात हे इतिहास सांगतो. ईश्वराचे ते वचन आहे. आजची जगाची परिस्थिती बघून भगवान शिव, भगवान विष्णू, भगवान दत्तात्रयांनी हे कार्य सर्व समर्थ गोरक्षनाथांकडे सोपविले. गोरक्षनाथांनी याच कार्यासाठी श्री नारायण पांडुरंग गायके यांना इसवी सन 1989च्या कोजागिरी पौर्णिमेला हरिद्वार येथे अनुग्रह देऊन आशीर्वाद दिला. कृपा छत्र दिले व संपूर्ण कार्य त्यांच्यावर सोपवले. त्यांनीच या कार्याला सुरुवात करून सिद्ध मार्गाची स्थापना केली. त्यांच्याच कृपा प्रसादाने आमच्या हातून या ग्रंथाची निर्मिती झाली आहे. सिद्ध मार्गाची निर्मिती काळाच्या गरजेनुसार झाली. जीवन आवश्यक सर्व शास्त्रे, धार्मिक शास्त्रे, आधुनिक विज्ञान व प्रत्यक्ष जीवन यांचा सहज आचरणात आणता येण्याजोगा कोणतेही बंधन नसलेला अत्यंत प्रभावी, त्वरित फलदायी, अत्याधुनिक, सर्वोत्कृष्ट, दिव्य असा सिद्ध मार्ग होय. अशा मार्गाचा अवलंब करण्यासाठी आपल्याला आपला धर्मपंथ, मार्ग वगैरे काहीही बदलण्याची आवश्यकता नाही. कारण सिद्ध मार्ग हा सिद्ध असून त्याची रचना, तत्व, रहस्य, कार्यप्रणाली व उपासना पद्धती या फार सोप्या असून अत्यंत प्रभावी, परमकल्याणकारी व त्वरित फलदायी आहेत. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःखांचा नाश होऊन सत्वगुण व आत्मबलाची प्राप्ती होते. सर्व प्रकारच्या सात्विक मनोकामना पूर्ण होतात.
ईश्वरी शक्तीची त्वरित अनुभूती येते. ईश्वरी साक्षात्कार लवकर घडतो व आत्मानंदाची प्राप्ती होते. सिद्धमार्ग हा सर्वश्रेष्ठ मार्ग होय. सिद्ध मंदिर हे अत्यंत पवित्र, परम कल्याणकारी असे दिव्य तीर्थक्षेत्र होय. येथील दर्शन ठराविक वाऱ्या फारच फायदेशीर ठरतात. स्वामी हरदासांनी सिद्धपीठ व इतर अनेक संस्थांची स्थापना केली असून अनेक प्रकाशनांचे व कार्यक्रमांचे आयोजन सुरू केले आहे. या कार्याला सुरुवातीला कमी प्रतिसाद मिळाला, कारण खरे सत्य त्याच्या प्रत्यक्ष अनुभूतीशिवाय लोक स्वीकारायला तयार होत नाहीत. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, साईबाबा, येशू ख्रिस्त व मोहम्मद पैगंबर यांच्याही बाबतीत हेच घडले. स्वामींच्या अविरत कार्यामुळे याला आज आकार आला असून फार मोठा विस्तार वाढला आहे. याची प्रत्यक्षानुभूती हजारो लोकांना आल्यामुळे अनेकांनी स्वामीकडून दीक्षा अनुग्रह घेतली असून त्यांच्या जीवनाचे सर्वतोपरी कल्याण झाले आहे. स्वामीजीकडून दीक्षा घेतल्यानंतर आपणास स्वतःचे सर्वतोपरी कल्याण करता येते. त्याशिवाय इतरांचे कल्याण करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. प्रामाणिकपणे उपासना केल्यावर देवतांचे दर्शन होते. दिव्यदृष्टी व दिव्यशक्ती प्राप्त होऊन त्याची अनुभूती येते. पारंपरिक पद्धतीने ज्यांना जे कधीही शक्य झाले नव्हते ते सर्व सहज शक्य होते. हा सर्व भगवान सिद्धेश्वर सिद्ध गोरक्षनाथांचा कृपाप्रसाद होय. सिद्ध मार्ग हा स्वयंपूर्ण स्वयंसिद्ध असल्यामुळे सर्वतोपरी परम कल्याणकारी आहे. त्यामुळे सोवळे ओळे स्वयंसिद्ध मासिक पाळी व इतर कोणतीही बंधने यात नाहीत, कारण या मार्गात सर्व अपवित्र गोष्टी पवित्र करण्याचे सामर्थ्य आहे. शुद्ध अंतःकरण, शुद्ध आंतरिक भाव, श्रद्धा यात महत्त्वाच्या आहेत. बाकी सर्व गोष्टी गौण आहेत. आपण ही कार्यपद्धती, उपासना पद्धती समजावून घ्यावी व त्यानुसार करावे. आपले सर्वतोपरी कल्याण होईल. आपली कुलस्वामिनी, कुलदेवता यांना आपण त्यांचे अज्ञान बालक आहोत अशा शरण भावनेने शरण जा. ही पद्धती स्वामीजी शिकवतात तसे केल्यास आपणास लहान बाळासारखे काहीही न करता आपोआप सर्व काही सहज प्राप्त होईल. ओम सिद्धाय नमः. ओम सिद्ध गणेशाय नमः. ओम सिद्धेश्वराय नमः. ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः. ओम सिद्ध स्वामी हरदासाय नमः. ओम सिद्धाय नमः. अध्याय दुसरा. फलप्राप्ती. या अध्यायाच्या पारायणाने जीवनातील सर्व दुःख व दुःख निर्माण करणाऱ्या गोष्टींचा नाश होऊन प्रगतीचे सर्व मार्ग मोकळे होतात. ओम सिद्धाय नमः. ओम सिद्ध गणेशाय नमः. ओम सिद्धेश्वराय नमः. ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः. ओम सिद्ध स्वामी हरदासाय नमः. आपल्या जीवनात दुःख अनेक गोष्टीमुळे निर्माण होते. त्याचे मुख्य तीन प्रकार पडतात. पूर्व परंपरेने आलेले दुःख, यात आपल्या घराण्याच्या परंपरेने आलेले सर्व दुःख व पूर्व जन्मानुसारचे प्रारब्ध असते. यालाच दैव म्हणून संबोधण्यात येते. आपल्या व आपल्या घराण्याच्या परंपरेने आलेल्या सर्व दुःखांच्या कारणावर उपाययोजना करता येतात. दैव भागात दैवानुसार काही चांगल्या गोष्टी असतात, त्यांचा फायदा करून घ्यावा. वाईट गोष्टीवर योग्य त्या उपाययोजना करता येतात, त्या कराव्यात. त्याने वाईट गोष्टी टाळता येतात.
निदान त्याची तीव्रता कमी करता येते. यासाठी स्वामींनी सिद्ध गोरक्षनाथांच्या कृपेने अनेक विधींच्या उपासनांची रचना व मांडणी केलेली आहे. त्याने त्वरित फायदा होतो, त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा. दुसरा प्रकार म्हणजे आपल्या हातून घडलेले अथवा आपण केलेले गुन्हे, दोष वगैरेंचा समावेश होतो, ज्याला आपण स्वतः जबाबदार असतो. त्यासाठी योग्य उपाययोजना स्वामीजी सांगतात त्याप्रमाणे करावे. आपल्या देवतेला अनन्य भावाने शरण जाऊन घटनेबद्दल क्षमा मागावी व प्रायश्चित्त कर्म करावे. तिसरा प्रकार म्हणजे शारीरिक, मानसिक व अन्य त्रास होणे. त्याशिवाय सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्तींचा त्रास यांचा समावेश होतो. अशा प्रकारे अनेक कारणामुळे माणसांच्या जीवनात दुःख निर्माण होते व त्याला अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. यामध्ये कायमचे आजारपण, वारंवार अपघात, विक्षिप्त वागणूक, अशांती, पैसा अन्न पुरत नाही, कटकटी, व्यापार व्यवसाय बंद पडणे, प्रत्येक कार्यात अपयश येणे, आपसात एकमेकांचे न पटणे, वैरभाव वगैरे अनेक गोष्टी घडतात. या व्यतिरिक्त महत्त्वाची कागदपत्रे, वस्तू हरवणे, वाईट स्वप्न पडणे, दडपण वाटणे वगैरे अनेक प्रकार घडतात. कोणतीही गोष्ट असो किंवा त्याचे कोणतेही कारण असो, त्यापासून संरक्षण करण्याचे, सर्व नकारात्मक शक्तींचा नाश करण्याचे सामर्थ्य भगवान सिद्धेश्वर सिद्ध गोरक्षनाथ यांच्यात आहे. त्यांच्याच कृपा प्रसादाने स्वामी हरदासजी त्यावर उपाययोजना सांगतात व त्याचे हमखास फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. परंतु सांगितलेले प्रामाणिकपणे करणे आवश्यक आहे. त्याला शुद्ध अंतःकरण, सात्विक भाव, श्रद्धेची जोड असल्यास त्वरित फलप्राप्ती होते. असा हजारांचा अनुभव आहे, सर्वांचा सांगता येणे शक्य नाही, पण एक दोन सांगतो. श्री भारत ढोले यांच्या आईला नकारात्मक गोष्टींचा त्रास अनेक वर्ष होता. त्यांनी त्यासाठी सर्व ठिकाणी उपाययोजना केली. तसेच आईला गाणगापूरला पण अनेकदा घेऊन गेले. शेवटी सिद्ध मंदिरात आईला आणले असता त्याचा त्रास कायमचा संपला. श्री डोंबे यांच्या मुलाला नकारात्मकतेमुळे जो त्रास झाला तो संपला. श्री हरनामसिंह यांच्या पत्नीला सर्व प्रकारच्या प्रचलित पद्धतीने इलाज करूनही फरक पडत नव्हता. ते अत्यवस्थ झाले. स्वामीजींनी सांगितलेली उपासना तिने केली, तिला संपूर्णपणे आराम पडला. सौ पूनम माने यांनी त्यांच्या परिचयातील एका मुक्या बहिरा मुलाला सिद्ध मंदिरात आणले व त्याला फरक पडला. श्री शिंदे यांना मेंदूचे ऑपरेशन करण्यासाठी सांगितले होते. सिद्ध मंदिरात आल्यावर ऑपरेशनशिवाय ते ठीक झाले. ह्या झाल्या सर्व किरकोळ गोष्टी. पण श्री विक्रम सोनवणे यांचा मुलगा बरेच दिवस आजारी होता. सर्व प्रकारचे उपाय करूनही त्याला काहीच फरक पडत नव्हता. सर्व मित्र व नातेवाईक त्याच्या आरोग्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करण्यापलीकडे काहीही करू शकत नव्हते. श्री सोनवणे मात्र शांत होते. ते सिद्ध मंदिरात आले व काय उपाय करावेत हे जाणून घेतले. घरी परतल्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे उपचार केले असता त्यांच्या मुलाला सिद्ध गोरक्षनाथ भगवान दत्तात्रय स्वामी हरदासजी आले व त्यांनी मुलाला संकटातून सोडवले असे दिसले. मुलगा बरा झाल्यानंतर ही सर्व माहिती मुलाने सर्वांना सांगितली. अशा प्रकारे भगवान सिद्धेश्वर, भगवान दत्तात्रय व सिद्ध गोरक्षनाथ हे महान आहेत, सर्व समर्थ आहेत याची अनुभूती आली. त्यांचा कृपा प्रसाद स्वामी हरदासजींना लाभला आहे. त्याचा सर्वांनी फायदा करून घ्यावा. आपल्या सर्व दुःखांचा नाश करून सुखी व्हावे. ओम सिद्धाय नमः. ओम सिद्ध गणेशाय नमः. ओम सिद्धेश्वराय नमः. ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः.
ओम सिद्ध स्वामी हरदासाय नमः. ओम सिद्धाय नमः. अध्याय तिसरा. फलप्राप्ती. या अध्यायाच्या पारायणाने सत्वगुण, आत्मबल व आत्मशक्तीची प्राप्ती होते. तसेच दिव्यशक्ती, दिव्यदृष्टी व दिव्यज्ञान प्राप्त होते. ओम सिद्धाय नमः. ओम सिद्ध गणेशाय नमः. सिद्धेश्वराय नमः. सिद्ध गोरक्षनाथाय नमः. ओम सिद्ध स्वामी हरदासाय नमः. हा मार्ग भगवान सिद्धेश्वर, भगवान दत्तात्रय, सिद्ध गोरक्षनाथांचा होय. त्यांच्या आज्ञेप्रमाणे स्वामी हरदास कार्य करीत आहेत. ते कृपाछत्र प्रदान करतात. त्यातील सर्वोत्कृष्ट म्हणजे दीक्षा पद्धती अनुग्रह होय. अशा प्रकारची ही जगातील एकमेव दिव्य शक्तिपातयुक्त सर्वश्रेष्ठ अशी ही पद्धती होय. अशी दीक्षा घेणाऱ्यास दीक्षित म्हणून संबोधण्यात येते. त्यात सुद्धा पायरी पायरीने विकास घडवून आणण्यात येतो. दीक्षिताला स्वतःचे कार्य करण्याची व स्वतःचे सर्वतोपरी कल्याण करून घेण्याची शक्ती प्राप्त होते. ईश्वरी शक्तीची अनुभूती येते. दिव्यदृष्टी शक्ती याचे ज्ञान खूपच अल्प काळात म्हणजे फक्त काही दिवसातच प्राप्त होते. जे संपादन करण्यासाठी पारंपरिक पद्धतीने अनेक अनर्थ लागतील व त्यासाठी अनेक बंधने पळावे लागतील. सिद्ध मार्ग हा परमपवित्र, अत्यंत शक्तिशाली असल्यामुळे सर्व अपवित्र गोष्टी पवित्र करण्याची शक्ती या मार्गात आहे. स्त्री पुरुष कोणत्याही धर्माचे किंवा पंथाचे लोक दीक्षा घेऊ शकतात. पहिली दीक्षा घेतली असली तरी दुसरी दीक्षा घेता येते. दीक्षा कोणीही कितीही वेळा घेऊ शकतो. भगवान दत्तात्रयांनी सुद्धा 24 गुरु केले होते, हे आपणास माहीत असेलच. दीक्षा घेऊन स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली कार्य उपासना करून स्वतःचे व इतरांचे कल्याण करा, इतरांचे कल्याण करा. ज्यांना फक्त मार्गदर्शन हवे त्यांना स्वामीजी सर्व प्रकारे मार्गदर्शन करतात. असांना सिद्ध साधक असे संबोधण्यात येते. याचा फायदा सर्वच घेऊ शकतात. ज्यांची आध्यात्मिक प्रगती करून घ्यायची इच्छा आहे, मार्ग अडला आहे तर योग्य मार्गदर्शन मिळत नाही, तसेच अनेक अडचणी उभ्या राहतात, त्यांच्यासाठी सर्व प्रकारचे मार्गदर्शन उपाययोजना करण्यात येते. मुले व विद्यार्थी यांचा योग्य विकास करणे यावर स्वामीजींनी बराच भर दिला आहे. योग्य पालन पोषण, शिक्षण, संस्कार वगैरे करून त्यांचे व्यक्तिमत्व घडवणे अत्यंत महत्त्वाचे असते. त्यासाठी शास्त्रोक्त अत्याधुनिक सिद्ध सिद्ध शिक्षण पद्धती निर्माण केली असून सिद्धाश्रमाची स्थापना केली आहे. जग बदलण्याचे सामर्थ्य त्यात आहे. त्यानुसार व्यक्तिमत्व घडवण्यासाठी यंत्रणाच निर्माण करण्यात आली आहे. सिद्ध विद्यार्थी जीवन साधना योजना सुरू करण्यात आली आहे. त्याशिवाय प्रत्यक्ष जीवन प्रबोधिनी वगैरे आहेतच. या सर्वांचा उद्देश एकच आहे की जो ज्या पायरीवर जास्त वेळ असेल त्या ठिकाणून त्याला सुखशांती, आनंद व चिरंतन आनंदाकडे घेऊन जाणे. आपण सर्वांनी याचा फायदा घ्यावा. यासाठी ज्ञानयुक्त शास्त्र संपन्न सत्कर्म करणे महत्त्वाचे आहे. असे केल्यानेच सर्व प्रकारचे कार्य सिद्ध होऊ शकते. ते कसे करावे याचे प्रात्यक्षिकासह ज्ञान देण्यात येते. हा सर्व समर्थ स्वयंसिद्ध भगवान सिद्धेश्वर भगवान दत्तात्रय सिद्ध गोरक्षनाथांचा सिद्ध मार्ग असून त्यानुसार स्वामी हरदासी कार्य करीत आहेत. शुद्ध अंतःकरण, सात्विक भाव, श्रद्धेने शरण जा.
आपणास सिद्ध मंदिरात किंवा आपल्या घरी ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळेल, दर्शन मिळेल. याचा अनेकांना अनुभव आहे व अनेक जण याचा फायदा घेत आहेत. अनेकांच्या घरी नाथांचे वास्तव्य आहे. बहुतेक दीक्षितांच्या घरी असतेच, पण ज्यांनी दीक्षा घेतली नाही त्यांच्या हाकेला सुद्धा प्रतिसाद मिळतो व प्रश्न सुटतात. याची अनेक उदाहरणे आहेत. त्यापैकी एकच बघू. मुंबईचे श्री कमलजीत सिंह यांचा कारखाना कुर्ला येथे आहे. त्यांच्या बहिणीची तब्येत फारच बिघडली होती. कोणत्याही उपायांनी त्याला काहीच फरक पडत नाही हे पाहून त्यांच्या वडिलांनी घरातील सिद्ध यंत्राजवळ अगरबत्ती लावून प्रार्थना केली. इकडे पुण्याला स्वामीजींनी सौ पुजारीबाई व गुरजित कौर यांना त्वरित मुंबईला श्री कमलजीत सिंह यांच्या घरी जाण्यास सांगितले. त्यांना काहीच कळेना. तेव्हा स्वामीजींनी सांगितले की तुम्ही जा, जे सुचेल ते करून परत या. मुंबईला पोचल्यावर त्यांना खरी परिस्थिती समजली. त्यांनी विधी केला व मुलगी ठीक झाली. हे पाहून सर्वांना आनंद झाला. असाच आनंद सर्वांना मिळो. ओम सिद्धाय नमः. ओम सिद्ध गणेशाय नमः. ओम सिद्धेश्वराय नमः. ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः. ओम सिद्ध स्वामी हरदासाय नमः. ओम सिद्धाय नमः. अध्याय चौथा. या अध्यायाच्या पारायणाने सर्व प्रकारच्या सात्विक मनोकामना पूर्ण होतील. ओम सिद्धाय नमः. ओम सिद्ध गणेशाय नमः. ओम सिद्धेश्वराय नमः. ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः. ओम सिद्ध स्वामी हरदासाय नमः. अन्न, वस्त्र, निवारा व संरक्षण या मानवाच्या प्राथमिक गरजा आहेत. या पूर्ण झाल्याशिवाय त्याची कोणत्याही प्रकारची प्रगती होणे शक्य नाही. म्हणून त्या गरजा प्रथम ईश्वर शक्तीच्या अधिष्ठानाने सोडवून घ्याव्यात, म्हणजे दुहेरी कार्य होईल. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या सात्विक मनोकामना पूर्ण होतील व दुसरं म्हणजे ईश्वर शक्तीचे अनुभव येईल. अनेक जण म्हणतात ईश्वराकडे काही मागू नये. यात काही सत्यता असली तरी त्यांच्या मनात सुद्धा निदान आपले सुख जीवन सुखात जावे अशी भावना असतेच. आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी जर सात्विक मनोकामना आड येत असतील तर त्या नक्कीच ईश्वर शक्तीने सोडून घ्याव्यात व आपल्या आध्यात्मिक प्रगती करून घ्यावी. का अत्यंत दैवादी असतात, जे आहे ते आलेले भोगायलाच पाहिजे असे त्यांचे म्हणणे असते. पण ते नेमके हे विसरतात की परमेश्वराने आपल्याला बुद्धिवतीचा उपयोग करण्याची साधने आत्मोद्धार करून घेण्यासाठी दिली आहेत. त्यांचा उपयोग करून आत्मोद्धाराचे मार्ग मोकळे करून घेणे आपले कर्तव्य होय. नाहीतर तो ईश्वराने मानवाला दिलेल्या शक्तीचा अपमान म्हणजे ईश्वराचा अपमान होय. दैव बदलण्याचे सामर्थ्य परमेश्वराने मानवाला दिले आहे. सिद्ध मंदिरात भगवान सिद्धेश्वर, भगवान दत्तात्रय, सिद्ध गोरक्षनाथांच्या कृपेने स्वामी हरदासांनी मनोकामना खंड निर्माण केला आहे. तेथे श्रद्धेने, विश्वासाने उपासना केल्यास सर्व प्रकारच्या सात्विक मनोकामना पूर्ण होतील. उदाहरणार्थ शिक्षण, नोकरी, व्यवसाय, आर्थिक परिस्थिती सुधारणे, विवाह, संतान संरक्षण, आरोग्य, घरात शांतता, दैनंदिन कार्य, यश वगैरे अनेक. याकरता शुद्ध अंतःकरण, सात्विक भाव, श्रद्धेने भगवान सिद्धेश्वर, भगवान दत्तात्रय, सिद्ध गोरक्षनाथांना शरण जा, आपल्या मनोकामना पूर्ण होतात असा हजारांचा अनुभव आहे.
काही उदाहरणं सांगतो. दरवर्षी साधारणपणे शेकडो मुले लग्न होत नाहीत म्हणून सिद्ध मंदिरात येतात. काहींना भविष्यकाळाने लग्न होणार नाही, काहींना उशार होईल असे सांगितलेले असते, पण काहींना स्थळ बघायला, शोधायला व कारभार करायला कोणी नसते. काहींची आर्थिक परिस्थिती नसते, तर काहींना काही व्यंग वगैरे साधारणपणे सर्वच कारणे असतात. त्या सर्वांना मार्गदर्शन केले जाते, त्यांच्यानुसार उपासना करून घेतली जाते. यानंतर त्यांना योग्य स्थळे मिळतात व सर्वांचे लग्न होऊन ते आनंदात असतात. श्री मुजुमदार यांना कोणतीही शिफारस नव्हती किंवा त्यांचे पैसे भरण्याची ऐपत नव्हती. त्यांनी उपासना केल्यावर त्यांना अगदी सुंदर ठिकाणी नोकरी लागली. श्री सदानंद सोनवणे यांचे उधारीचे पैसे जे परत मिळण्याची आशा नव्हती, ज्यांनी घेतले होते त्यांनी आपणहून आणून दिले. अशा प्रकारे श्री सोनवणे यांच्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्या. श्री शिवलकर यांना काही कारणावरून नोकरीतून कमी करण्यात आले होते. त्यांनी उपासना केल्यावर त्यांना कंपनीने परत कामावर बोलवले. श्री प्रीतमसिंह मल्होत्रा यांना कर्जासाठी 3-4 महिने बँकेकडे येऊ नका असे सांगितले होते. त्यांनी उपासना केल्यावर त्याच बँकेने 4-5 दिवसात कर्ज मंजूर केले. त्यांचे फार मोठे नुकसान टळले. श्री उर्गे यांना मुलगा होता, तो झाला, कारण ही भगवान सिद्धेश्वर भगवान दत्तात्रय सिद्ध गोरक्षनाथांची शक्ती होय. आपण शुद्ध अंतःकरण सात्विक भाव श्रद्धेने शरण जा, त्यांची भक्ती करा, आपल्या मनोकामना पूर्ण करून घ्या. ओम सिद्धाय नमः, ओम सिद्ध गणेशाय नमः, ओम सिद्धेश्वराय नमः, ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः, ओम सिद्ध स्वामी हरदासाय नमः, ओम सिद्धाय नमः. अध्याय 5वा. या अध्यायाच्या पारायणाने सत्वगुण, आत्मबल, आत्मशक्ती व आत्मानंद प्राप्त होईल. ओम सिद्धाय नमः, ओम सिद्ध गणेशाय नमः, ओम सिद्धेश्वराय नमः, ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः, ओम सिद्ध स्वामी हरदासाय नमः. आपल्या जीवनातील सर्व दुःखांचा नाश करणे, सत्वगुण, आत्मबल, आत्मशक्ती प्राप्त करून घेणे, सात्विक मनोकामना पूर्ण करून आत्मानंद प्राप्त करणे याकरताच मानव जन्म आहे. त्यासाठी ज्ञानयुक्त शक्ती संपन्न सत्कर्म कसे करावे हे शिकावे, म्हणजे या कलियुगात त्वरित आत्मानंदाची प्राप्ती करून घेता येईल. त्यासाठी सिद्ध मार्गाची निर्मिती भगवान सिद्धेश्वर भगवान दत्तात्रय सिद्ध गोरक्षनाथ यांनी स्वामी हरदासांकडून करून घेतली आहे व सिद्ध मार्गाचे कार्य करून घेत आहेत. सिद्ध मार्ग हा स्वयंसिद्ध वाचा सर्वोत्कृष्ट मार्ग होय. ज्या गोष्टींना पारंपरिक पद्धतीने अनेक दिवस लागतात त्या गोष्टी या मार्गाने लवकर प्राप्त होतात. सिद्ध मार्ग याचा अर्थ सिद्ध मध्ये सर्व समर्थ ईश्वरी शक्तियुक्त धरता येण्याजोगा दयाळू प्रेमळ असा होतो. मार्गमध्ये महान शक्तिशाली आनंद देणारा, रक्षण करणारा व गहन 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 प्रश्न सोपे करणारा असा होतो. म्हणजे सिद्ध मार्गाचा अर्थ होतो सर्व समर्थ ईश्वरी शक्तियुक्त धरता येण्याजोगा दयाळू प्रेमळ महान शक्तिशाली आनंद देणारा, रक्षण करणारा व घन प्रश्न सोपे करणारा असा होतो. या कार्यासाठी स्वामींनी सिद्ध मंदिर स्थापन केले आहे. या जगातील एकमेव अद्भुत रचना होय ते स्वयंपूर्ण स्वयंसिद्ध परम कल्याणकारी दिव्य तीर्थक्षेत्र होय. याच्या दर्शनाने सर्वतोपरी कल्याण होते. या ठिकाणी अद्भुत स्वयंसिद्ध असे अनेक गोष्टी आहेत.
त्यांची रचना सिद्ध गोरक्षनाथांची मूर्ती, अनाहत चक्रावरील अखंड धनी, परिसरा एवढे सिद्ध यंत्र, बाधा निवारक खंड, मनोकामना खंड, शक्तिखंड, सिद्धिखंड वगैरे महत्त्वपूर्ण आहेत. अखंड धनी अत्यंत शक्तिशाली आहे. स्वामीजीने सिद्ध यंत्र तयार केले असून त्याच सिद्ध यंत्रावर मंदिराची उभारणी केली आहे. ते स्वयंसिद्ध, अत्यंत पवित्र, अत्यंत प्रभावी असे हे सिद्ध यंत्र आहे. सिद्ध केलेले यंत्र सिद्ध मंदिरात मिळतात, ती घ्यावीत. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. त्याशिवाय अनेक सिद्ध वस्तू तयार केल्या आहेत. स्वामींनी सिद्धपीठ स्थापन केले म्हणून त्यांना सिद्धपीठाधीश्वर म्हणून संबोधण्यात येते. सिद्धपीठ हे एक ज्ञानपीठ होय. सिद्ध ज्ञानपीठ स्थापन केले. सिद्ध शिक्षण पद्धतीनुसार सिद्ध शिक्षण देण्यासाठी अनेक पुस्तकांची, मासिकांचे प्रकाशनाचे कार्य सुरू केले आहे. अनेक उत्सव, कार्यक्रम, योजना, शिबिरे वगैरेचे आयोजन करण्यात येते. त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा. स्वामीजींनी सिद्ध मंत्राची व सिद्ध प्रार्थनेची रचना केली असून ते अत्यंत कल्याणकारी आहे. सिद्ध मंदिरात येऊन आपापल्या देवतांचे स्मरण करत प्रार्थना केल्यास वेगवेगळ्या प्रकारची अनुभूती येतात. तसेच श्रद्धेने साधना उपासना केल्यास देवतांचे दर्शन घडते, असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. श्री बापूराव काटवटे यांच्या घरात दत्तात्रयांची, आप्पा पुजारी यांच्या मंदिरात रेणुका मातेची व श्री कलेढोणे यांच्या घरी त्यांच्या देवीच्या मूर्तीची स्थापना स्वामीजींनी केली आहे. त्यांनी सिद्ध मंदिरात आपापल्या देवतांची साधना उपासना केल्यानंतर त्यांना तसेच हजर असलेल्या बहुतेकांना आपापल्या देवतांचे प्रत्यक्ष दर्शन झाल्याची अनुभूती आली. काहींना त्यांचा स्पर्श, काहींना आवाज, तर काहींना सुगंध आला. अर्थात उपस्थित सर्वांना वेगवेगळे अनुभूती आली. खरोखरच ते सर्व भाग्यशाली आहेत. इतके सामर्थ्य व शक्ती या सिद्ध मार्गात आहे. याचा सर्वांनी फायदा घ्यावा. सिद्ध मंदिराचे दर्शन, सिद्ध मंत्र, ठराविक वार्य, सिद्ध प्रार्थना, सिद्ध वस्तू, सिद्ध कृपाचित्र, सिद्ध प्रकाशने वगैरे आपल्या सर्व आपले कल्याण करण्यास समर्थ आहेत. आपण त्याचा फायदा घ्यावा, आत्मानंदाची प्राप्ती करून घ्यावी व आल्या जन्माचे सार्थक करून घ्यावे. ओम सिद्धाय नमः. ओम सिद्ध गणेशाय नमः. ओम सिद्धेश्वराय नमः. ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः. ओम सिद्ध स्वामी हरदासाय नमः. ओम सिद्धाय नमः. ओम सिद्धाय नमः. ओम सिद्धाय.